नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी थंडी स्पेशल एकदम कुरकुरीत अशी तीळ पापडी किंवा तिळाची चिक्की बनवणार आहे. तर हिवाळ्यामध्ये तीळ आणि गुळाचं सेवन आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. तर चिक्कीचा कलर आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, एकदम छान आलं आहे आणि आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की ही तीळ पापडी किंवा चिक्की आपली किती कुरकुरीत झाली आहे. इथे मी एक चिक्की तुम्हाला तोडून सुद्धा दाखवत आहे. तर एकदम कुरकुरीत परफेक्ट चिक्कीसाठी व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी अर्धी वाटी तीळ कढईमध्ये घातले आहे. तीळ 3 ते 4 मिनिटे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये पूर्णपणे थंड व्हायला काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला इथे अर्धी वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ वापरायचा आहे. तर कढईमध्ये मी गूळ घातला आहे. गुळाचा आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तर इथे मी 1 चमचा साजूक तूप घातला आहे. तुपामुळे आपल्या चिक्कीला एकदम छान अशी चकाकी येते, त्यामुळे तूप नक्की घाला. इथे 1-1.5 मिनिटानंतर पाहू शकता गूळ थोडासा वितळला आहे. इथे आपल्याला गुळाचा एकदम कडक असा पाक बनवायचा आहे. तर इथे मी पाक चेक करून तुम्हाला दाखवत आहे. गुळाला थोडासा फेस आलेला आहे. अशा पद्धतीने गूळ पाण्यात टाकल्यानंतर पाहू शकता इथे आणखी पाक झालेला नाही, गोळी बनत आहे. त्यामुळे आणखी 2 मिनिटांनी आपल्याला पाहायचं आहे. तर पाण्यामध्ये गुळाचा थेंब टाकल्यानंतर 2 सेकंद थांबायचं आहे, नंतर आपल्याला पाहायचं आहे. तर पाहू शकता गूळ आपला सहज तुटत आहे, एकदम कडक असा झालेला आहे. तर या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच याच्यात भाजलेले तीळ घालायचे आहे. तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी पोळपाटावर ही चिक्की पसरून घेणार आहे. तर आधीच मी इथे पोळपाटाला व लाटणेला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावायची प्रोसेस अगोदरच करायची आहे, म्हणजे नंतर घाई होत नाही. तर इथे पोळपाटाला तूप लावलेलं आहे, त्याच्यावर मी हे मिश्रण पसरवून घेत आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही पसरू शकता. जेवढी जास्त पातळ तुम्ही ही पसरवू तेवढी छान कुरकुरीत आपली ही तीळ पापडी तयार होते. तर लाटण्याच्या सहाय्याने या पद्धतीने मी ही पसरवून घेत आहे.
मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर अजिबात पसरत नाही. तर या पद्धतीने इथे मी एकदम पातळ असे हे लाटून घेत आहे. नंतर गरम आहे तोपर्यंतच चाकूच्या सहाय्याने आपल्याला याला मार्क करून घ्यायचं आहे, किंवा मार्क नाही केले तरी नंतर थंड झाल्यानंतर ही पापडी व्यवस्थित निघते, नंतर तिचे तुकडे करू शकता. तर अशा पद्धतीने भार देऊन छान पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी एकदम पातळ ही पापडी लाटून घेतली आहे. तरी गरम आहे तोपर्यंतच मी चाकूने मार्क करून घेत आहे, किंवा नाही घेतलं तरी थंड झाल्यानंतर हिचे व्यवस्थित तुकडे होतात. तर 15 ते 20 मिनिटं असंच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण काढून घेऊया. तर पाहू शकता कलर एकदम छान आला आहे. तर थंड झाल्यानंतर पाहू शकता लगेचच चिक्की आपली निघत आहे. कलर तुम्ही पाहू शकता एकदम छान आला आहे. चिक्कीला एकदम छान चकाकी आली आहे. टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित आला आहे. आणि आवाजावरून तुम्हाला कळत असेल की किती कुरकुरीत आपली ही चिक्की तयार झाली आहे. फक्त पाक व्यवस्थित बनवायचा आहे, लगेच घाई करायची नाही. एकदम कडक अशी आपली ही कुरकुरीत चिक्की बनवून तयार होते. आणि तीळसुद्धा तेवढेच खरपूस भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे चिक्की छान कुरकुरीत होते. आणि पाहू शकता तुम्ही पोळपाटाला अजिबात कुठेही चिक्की चिकटलेली नाही, व्यवस्थित आपली निघली आहे. तर तुम्हीसुद्धा या टिप्स वापरून नक्की या हिवाळ्यात अशा प्रकारे तिळगुळाची चिक्की नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.